विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गोरगरीब, अपंग तसंच गरजू रुग्णांसाठी चांदूरबाजार तालुक्यातील वलगाव इथं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी nagpur आतील शालिनीताई मेघे रुग्णालयासह विविध सामाजिक संघटनांनी पुढाकार घेतला.
गोरगरीब, अपंग, अनाथ, बेघर परिवार तसंच गरजू रुग्ण यांचं मोफत ऑपरेशन करण्यासाठी तसंच रोगांचं निदान व्हावं या उद्देशानं महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं. चांदूरबाजार तालुक्यातील वलगाव इथं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी nagpur येथील शालिनीताई मेघे हॉस्पिटल रुग्णालय तसंच रविराज मित्र परिवार, जीवन आधार सामाजिक संस्था आणि अनेक गणमान्य नागरिकांनी यासाठी पुढाकार घेतला. तर वलगाव येथील नागरिकांनी या महाशिबिराला भरभरून प्रतिसाद दिला. 900 पेक्षा जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला, तर 25 पेक्षा जास्त दात्यांनी रक्तदान केलं.
आपण याची जी संकल्पना आहे ती प्रत्येक भागामध्ये जाऊन त्या त्या भागातील जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही पक्षांचे नेते आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण राबवत असतो. खास करून अशा विचारसरणीशी जुळलेले तिवसा विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या OBC मोर्चाचे maharashtraचे उपाध्यक्ष असणारे माननीय श्री रवींद्रदादा देशमुख यांनी सुद्धा या संकल्पनेमध्ये उतरून माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या स्वस्थ भारत या उपक्रमाला सुद्धा आपण गावागावापर्यंत, घराघरापर्यंत नेऊया या संकल्पनेतून आपण जीवनाधार संस्थेच्या माध्यमातून हा आरोग्य शिबिराचे आपण आयोजन करतो. आजपर्यंत लाखो लोकांची आरोग्य तपासणी आपण केलेली आहे आणि हजारो ऑपरेशन्स आपण या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून केलेले आहे. आपण जर बघत असाल, आता इकडे ही जी आपल्याला गर्दी दिसत आहे ही सगळी आरोग्य तपासणीसाठी आलेली आहे. या आरोग्य तपासणीच्या माध्यमातून अनेक छोटे छोटे आजार आहेत, शासनाच्या काही उपाययोजना आहेत, पण त्या उपाययोजनेमध्ये सुद्धा काही आजार बसत नाही. त्या आजाराचं जे खर्च असतो हे सुद्धा आपण जीवनाधार संस्थेतर्फे करतो आणि लोकांच्या 1 रुपया दानातून आपण हा सगळा उपक्रम आज इतका मोठ्या प्रमाणात उभा केलेला आहे. आपण आता आरोग्य तपासणी केल्यानंतर त्यांच्या पुढील उपचारासाठी त्यांना त्यांच्या या गावामधून टप्प्याटप्प्याने आपण हॉस्पिटलला नेऊन त्यांची सगळी आरोग्य तपासणी करून त्यांना जे ऑपरेशन असतील, काही लोकांना औषध उपचार असेल, काही लोकांच्या टेस्ट असतील, हे सगळं आपण तिथून निःशुल्क करतो आहे. आणि त्या माध्यमातून त्यांच्या चेहऱ्यावर एक दुःखाच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं वातावरण, एक आनंदाचं रूप आपण त्यांना परत येताना देतो आहे. आणि सगळं करत असताना शालिनीताई मेघे हॉस्पिटल nagpur, जीवनाधार सामाजिक संस्था nagpur यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हे सगळे उपक्रम राबवतो.
आज जीवनाधार बौद्धिक सामाजिक संस्था रविराज भाऊ देशमुख यांच्या माध्यमातून आज पूर्ण तिवसा मतदारसंघामध्ये गोरगरीब मायमाऊलीची सेवा होत आहे, हे पाहून आज आपल्यासमोर पाहिलेलं आहे. कॅमेरामॅन अभिसह सुयोग गोरले, UCN news, Chandur Bazar.